नमस्कार. सायली अर्जुनने मुद्दामून मधुभाऊंच्या भेटीसाठी सदाशिव लोखंडे आणि मैनावतीला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. त्यावेळेला सायली मुद्दामून मधुभाऊंना आपल्या आईवडिलांची ओळख करून देत असते आणि त्यांना तिथून घेऊन जायला अर्जुनला लगेच सांगते. ते तिथून निघून गेल्यानंतर सायली मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ बघितलेत माझे आईवडील कोण आहेत ते? मधुभाऊ आता तुम्हीच मला सांगा खरं काय ते, माझे आईवडील नक्की कोण? मधुभाऊ प्लीज प्लीज मला सांगा ना. मधुभाऊ जर का हे माझे आईवडील नसतील तर तुम्ही तुमच्या डोळ्यांनी इशारे करा, तुम्ही तुमचे डोळे बंद करा. तेव्हा मात्र सायली खूपच भावूक झालेली असते. सायली मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ मला उत्तर द्या, मला तुमच्याकडून उत्तराची अपेक्षा आहे. मधुभाऊ प्लीज लवकरात लवकर उत्तर द्या. त्यावेळेला मधुभाऊ सायलीकडे बघत असतात. सायली म्हणते, हे माझे आई वडील नाही आहेत का? मधुभाऊ जर काही नसतील तर डोळे बंद करा. आणि त्यावेळेला मधुभाऊ लगेच डोळे बंद करतात. तेव्हा मात्र सायलीला खूप आनंद होतो. त्यावेळेला सायली बोलते, मधुभाऊ मला आणखीन काही नको, तुम्हाला मी सांगू शकत नाही मधुभाऊ तुम्ही माझी किती मदत केलीत ती. मधुभाऊ खरंच thank you. म्हणजे हे माझे आई वडील नाही आहेत. तेव्हा अर्जुन तिथे आलेला असतो. त्यावेळेला अर्जुन सायलीला विचारतो, मिसेस सायली काय झालं? त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर मधुभाऊंनी उत्तर दिलं, मधुभाऊंनी सांगितलं की हे माझे आई वडील नाहीत. हे ऐकल्यानंतर अर्जुन खूपच खुश होतो. अर्जुन बोलतो, बघितलं बघितलं मिसेस सायली, आपण DNA taste वगैरे करत होतो पण खरं उत्तर तर मधुभाऊंना माहिती होतं. त्यावेळेला मधुभाऊंना अर्जुन विचारतो, मधुभाऊ आत्ता मला खरं खरं सांगा, तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल, मिसेस सायलींचे आई वडील नक्की कोण तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा मधुभाऊ स्वतःचे डोळे बंद करतात. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुमचे आई वडील कोण हे मधुभाऊंना माहिती आहे, कळतंय का? त्यावेळेला सायली बोलते, मधुभाऊ प्लीज माझे आई वडील कोण तुम्ही सांगा ना, तुम्ही जर का सांगितलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मधुभाऊ अर्जुनकडे बघून इशारा करत असतात. तेव्हा अर्जुन बोलतो, खरं सांगू का, मला काहीच कळत नाहीये तुम्ही काय बोलताय ते, प्लीज तुम्ही जे काही असेल ते स्पष्टपणे बोला ना. मधुभाऊ प्लीज नीट सांगाल का? तेव्हा मात्र मधुभाऊ सायलीकडे बघत असतात पण त्यांना काहीच बोलता येत नसतं.
तेव्हा मात्र अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली तुम्ही काळजी करू नका. आज जशी आपल्याला एखादी गोष्ट कळाले तशीच लवकरात लवकर आपल्याला ही सुद्धा गोष्ट कळेल. पण या गोष्टीबद्दल घरात कुठेही काहीही बोलू नका. मिसेस सायली, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. अर्जुन सर, मला खात्री आहे तुम्ही माझ्यासोबत आहात म्हटल्यावरती मी त्या गोष्टीपर्यंत नक्कीच पोहोचणार. तर इकडे सायली आणि अर्जुन घरी आलेले असतात. त्याच वेळेला सदाशिव लोखंडे आणि मैनावती घरात बसलेले असतात. तेव्हा सायली मोठ्याने बोलते, उठा, कोण आहात तुम्ही? त्यावेळेला लगेच मैनावती बोलते, सायली बाळा असं काय करतेस? अगं आम्ही तुझे आई वडील आहोत आणि तू आमच्याशी असं वागतेस? त्यावेळेला सायली बोलते, गप्प बसा, किती खोटेपणा करणार आहात अजून? खोटेपणाला सुद्धा एक मर्यादा असते आणि तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि ही गोष्ट मला पटलेलीच नाही की तुम्ही माझे आई वडील आहात म्हणून. तेव्हा मात्र मैनावती बोलते, सायली बाळा, तू आमचा जर का असाच अपमान करणार असशील तर आम्ही इथून निघून जातो. प्रत्येक वेळेला येता जाता तू आमचा अपमान करत असतेस. तेव्हा सायली बोलते, गप्प बसा तुम्ही, लाज नाही वाटत तुम्हाला? माझे आई वडील तुमच्यासारखे असूच शकत नाही जे स्वतःच्या मुलीचा सौदा करतात आणि पैसे घेतात. तेव्हा मात्र मैनावतीचा राग अनावर होतो आणि मैनावती चक्क सायलीवरती हात उचलते. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते, पण पूर्णाजी मैनावतीचा हात धरत म्हणते, हिम्मत कशी झाली तुमची माझ्या सुनेवरती हात उचलायची? कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? लायकी तरी आहे का तुमची? तेव्हा मात्र मैनावती बोलते, अहो पूर्णाजी बघितलं नाहीत का तुम्ही कशी भांडतीये ती माझ्याशी? पूर्णाजी अहो तुम्हीच विचार करा, आई वडील आहोत आम्ही, चुकलो असू आम्ही, पण जरा तरी विचार करायला पाहिजे ना. तेव्हा पूर्णाजी बोलते, तुम्ही चुकला नाही तर तुम्ही गुन्हा केलाय. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय केलं होतं ते? पण तुम्हाला मात्र त्या गोष्टीची जाणीवच नाही. आणि खरं सांगू का मैनावती आणि सदाशिवराव, मला सुद्धा मनापासून वाटतं की तुम्ही सायलीचे आई वडील नाही आहात. तुम्ही जर का इथून कायमचे निघून गेलात ना तर बरं होईल, कारण तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. एक नंबरचे खोटारडी आहात तुम्ही, खोटारडी. तेव्हा मात्र मैनावती खूपच चिडलेली असते. मैनावती बोलते, पुरे झालं, अति होतंय आता तुमचं. आम्ही तुमचं अति वागणं सहन करणार नाही. आणि कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? जरा विचार करून वागत जा, कारण तुमच्या या वागण्याला काहीच अर्थ नाहीये.
तेव्हा मात्र मैनावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मैनावती बोलते, पूर्णाजी, येता जाता तुम्ही लोक आमचा अपमान करता का तर आम्ही गरीब आहोत म्हणून. तेव्हा सायली बोलते, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही जर का माझे आई वडील असतात ना तर मी कधी असं वागलोच नसतो. जरा तरी विचार करा ना, मला या गोष्टीचा खूप त्रास होतो आणि खरं सांगायचं तर मला ही गोष्टच समजत नाहीये. प्लीज जरा वागताना विचार करा, कारण तुमचं वागणं ना खूपच विचित्र झालंय. तुम्ही जर का खरोखर माझे आई वडील असतात तर तुम्ही असं वागलाच नसतात. आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय. आत्ताच्या आता तुम्ही माझ्या घरातून चालते पडा. त्यावेळेला मैनावती बोलते, जातो जातो बाळा, नाहीतरी तुझं लग्न झालंय म्हटल्यावरती तसाही तुझ्यावरती आमचा अधिकारच नाहीये, तसंही आम्ही तुला विसरलेलंच बरं. तेव्हा लगेच सायली बोलते, कारण मी तुमची मुलगीच नाहीये, त्यामुळे माझा प्रश्नच येत नाही. तेव्हा मात्र मैनावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, घराचे दरवाजे उघडे आहेत, लवकर निघू शकता तुम्ही, कारण तुमची गरजच नाही आम्हाला इथे. थोबाड घ्या आणि इथून चालतं पडा. तेव्हा मात्र मैनावतीला खूप राग आलेला असतो. मैनावतीची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मैनावती मोठ्याने बोलते, एकच गोष्ट सांगेन सायली, आज तू आमचा अपमान केलास आणि हा अपमान आम्ही कधीच विसरणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, तुम्हाला अपमान वाटत असेल पण तुम्ही मात्र माझ्या आयुष्याशी जे खेळलात ना ते मात्र मी कधीच विसरणार नाही आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज ही गोष्ट आतला आत बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग येतो आणि पूर्णाजी मैनावती आणि सदाशिवचा हात धरते आणि त्यांना मुद्दाम फरफटत घराबाहेर काढते आणि त्यांना बोलते, पुन्हा माझ्या घराकडे फिरकायचं सुद्धा नाही, तुमचं थोबाड घ्यायचं आणि कायमचं इथून निघून जायचं, परत माझ्या घराकडे यायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र मैनावतीचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मैनावती आणि सदाशिव लोखंडे एवढ्या सहजासहजी सायलीच्या आयुष्यातून निघून जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.